व्हॅलेंटाईन्स डेला गर्लफ्रेंड नसते तेव्हा.
हॅलो जानू, बोल ना. हॅपी rose day. एक पप्पी दे की.
आईला या टर्केची पण गर्लफ्रेंड आहे आणि मलाच गर्लफ्रेंड नाही.
अगं मी नाही तुझ्याशिवाय जगू शकत. बरं ती जाऊ दे, या व्हॅलेंटाईन डेला मी तुला चंद्रा घेऊन जाणार आहे. अगं त्या चंद्रावर नव्हे, चंद्रा वडापाव सेंटरवर वडापाव खाया.
आईला माझ्या दाढीत केस आहे त्यापेक्षा बारकीच्या डोसक्यावर केस आहे ती, तरी पण या टकल्याची गर्लफ्रेंड आहे. देवा, माझ्याच आयुष्यात गर्लफ्रेंडचं का दुष्काळ पडलायस काय माहित.
Happy rose day darling.
आईला ही अजून अंड्यातनं बाहेर पडलेला नाही तरी पण हिची गर्लफ्रेंड आहे आणि मलाच नाही. देवा, या व्हॅलेंटाईन डेला पण मी सिंगलच राहतोय का काय माहित. देवा, आणून टाक कोणतरी गर्लफ्रेंड माझ्या आयुष्यात. एकटा जीव सदाशिव झालाय माझा.
हॅपी गुलाब.
हॅपी गुलाब दिवस जाने म्हणून म्हणायचं काय तुम्हाला?
ए जा, नाहीस.
आईला म्हाताऱ्याची गर्लफ्रेंड आहे, काय म्हणाय पण येणार झालं याला, तरी सुद्धा हॅपी गुलाब गुलाब काय जाने म्हणून म्हणते, पण सुट्टी दे ना. आईला मलाच तेवढी गर्लफ्रेंड नाही.
आले उपाशी मित्रमंडळाचे अध्यक्ष, सिंगल संघटनेचे युवा नेते, एकटा जीव सदाशिव शाखेचे अध्यक्ष वैभवराव.
सुकाळीच्या ह्यावेळेस एकतरी गर्लफ्रेंड पटवणार आहे.
<laughs> बुरट्या जा, तुला नाही कोण पटत, जा.
बुरट्या पटवतो का नाही बघ टरकिया.
हा जा जा.
चार चार गर्लफ्रेंड पटवणार आहे.
चला, व्हॅलेंटाईन्स डेच्या 7 दिवसासाठी गर्लफ्रेंड मिळणार, गर्लफ्रेंड भाड्याने गर्लफ्रेंड मिळणार, योग्य त्या दरात गर्लफ्रेंड मिळणार. चला या या या, गर्लफ्रेंड या, गर्लफ्रेंड या, चला लवकर, भाड्याने गर्लफ्रेंड या, गर्लफ्रेंड.
भाड्या मला गर्लफ्रेंड पाहिजे. आपला मामा मला भाड्याने गर्लफ्रेंड पाहिजे. कशा किलो दिल्या गर्लफ्रेंड?
सुकायच्या किलोवर द्यायला काय टमाटो आहे तुम्ही?
मग काय भोपळा आहे ती?
अरे नगाव आहे नगाव.
बर, ही गर्लफ्रेंड कशी दिली भाड्यानं?
ही फक्त 10,000 रुपये.
चालतंय, द्या द्या 10,000.
पण हिचा खर्चा पाणी तुला नाही परवडणार.
असा काय आहे हिचा खर्चा पाणी?
ए पुरी, सांग तुझा खर्चा पाणी याला.
हा हा सांगते. सोमवारी मला शॉपिंगला घेऊन जायचं, मंगळवारी मला पिक्चरला घेऊन जायचं, बुधवारी मला फिरायला घेऊन जायचं, गुरुवारी मला मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जायचं आणि शुक्रवारी मला वॉटर पार्कला न्यायचं आणि शनिवारी परत शॉपिंगला न्यायचं आणि रविवारी
रविवारी मंदिरात जायचं आपण.
कशाला?
थाट्या घेऊन भीक मागायला. तुझ्या बाण काय पैसे ठेवाय दिले ती माझ्याकडे. ए बाबा, ही नको मला गर्लफ्रेंड, नाही परवडणार मला.
मग ती लाल लाल ड्रेस वाली आहे की.
लाल ड्रेस वाली ही कितीला आहे?
ही 8,000ला, तिच्यापेक्षा 2,000 कमी.
बर बर चालतंय, ये ये खाली चालतंय. ठीक आहे मामा, 8,000 घ्या मामा, ही घ्या.
हा, फक्त 7 दिवसासाठी, पुन्हा लगेच आणून सोडायची पुरगी.
बर बर चालतंय. बर मामा, हिचा मेंटेनन्स कसा आहे?
नाही नाही, काय मेंटेनन्स नाही, हलक्यात आहे.
बर बर चालतंय चालतंय, चला.
चला, भाड्याने गर्लफ्रेंड मिळणार, गर्लफ्रेंड.
आईला आता मित्रांच्या जाऊन वट मारतो, गर्लफ्रेंड वाटल्या मला चिकनी. बरं आहे की. Happy rose day. हा हा? नाव काय तुझं? बाराखडे म्हण नको, नाव नाव विचारलं मी, नाव काय तुझं? आईच्या गावात. बर, मी आवडतो का तुला?
आईच्या गावात 8000 चुना लागला वाटतं. आईला मुख्य आहे काय? कुठं राहतीस तू? हा, तोंडात सुपारी काढून बोल. हा, आईच्या गावात ही मुकीच आहे. तुझ्या आईला 8000 चुना लावला. चल माग तू. हा माग चल तू, ये लवकर.
भाड्याने गर्लफ्रेंड घ्या, गर्लफ्रेंड. तीनच बाकी आहेत गर्लफ्रेंड.
अ मामा,
काय होतंय?
अहो मुख्य आई, अगं सांग तू मुकेश मुख्य आई.
अरे मग 8000 तुला काय नाही हा कर देऊ का? स्पीकर खराब झाला त्यामुळे तुला 2000 कमी केली ती.
आईच्या गावात नको मला, स्पीकर खराब झालेला नको.
बाबा तुझा मुका घेतो पण हिलाच घेऊन जा.
नको मला 8000 माग द्या.
ए, गप. मग दुसरी घेऊन जातोस का?
दुसरी कुठली?
ही ही मधली.
ही किती रुपयाला आहे?
ही 3000 रुपयाला.
3000 रुपयाला चालते, द्या द्या. ये.
पण बाबा हिचा खर्चा पाणी जरा जास्तच आहे.
असा किती आहे खर्चा पाणी?
रोज हिला 10 लिटर दूध प्यायला लागतंय.
10 लिटर दूध? आईला पाकच गर्लफ्रेंड नसण्यापेक्षा हिला घेऊन जातो, दुधावर तेवढा खर्च होईल माझा.
आणि एवढंच नाही बाबा, रोज तिला 4 किलो मटण आणि 150 अंडी खायला लागते ती.
150 अंडी? ए बाबा, मला गर्लफ्रेंड पाहिजे, बाकासूर नको. राहू दे मला ही गर्लफ्रेंड, दे पैसे माझं.
अरे एक काम कर की ह्या हिरव्या सॉईल घेऊन जा की.
ही कितीला आहे?
ही फक्त 500 रुपये.
500ला. ये खाली. हिचा काही खर्चा पण नाही नको,
मेंटेनन्स काय सुद्धा नाही.
मग
हिला Valentine's day ला घेऊन जा आणि नंतर मागावून नाही सुटली तरी चालतंय.
चालते चालते मामा, ओके. 8000 ठेवा तुम्हाला. हे चल, आता जाऊन मित्रांच्या वोट मारतो, मला पण हाय गर्लफ्रेंड म्हणून. येस
चला गर्लफ्रेंड घ्या, गर्लफ्रेंड.
जानेमन, इधर गुलाब, happy rose day.
Thank you.
Welcome welcome. हा जानेमन, बॉल कुठला पडला?
तिकडं पोरं क्रिकेट खेळत असतील.
क्रिकेट नालायक पोराची, पायावर पडला असता, पाय चेपला असता माझा.
होय होय.
चल, चिकनी दिसतेस.
Thank you.
अगे एवढी सुरताकलेस कशाने? हाच की जरा. हा ओके.
ओ दादा, आम्ही तर बॅट बॉल खेळत होतो, आमचं इथं बॉल आलेला बघितला काय?
बॉल आत्ताच एक बॉल तिकडे फेकला बघ.
ए माझा होता ते बॉल दे.
ए नाही देणार.
मला काय माहित नाही.
ए ए ए
ए थांबा, भांडू नका. इधर खेळ जा बाळा.
आ आ आ सुकाळीची आता माकडा पोर काय शिकतो.
व्हॅलेंटाईन डेसाठी फेसबुकवरून गर्लफ्रेंड पटते तेव्हा.
ए काळे, काय दात इचकून हसतेस?
ए काळ्या घुबडा, तुझ्याकडे बघून नाही हसलेली.
अगे काळून रे, मग तुझ्या काय अंगात आली? हे फे फे करतेस.
ए माकडा, तुला लय मस्ती आले म्हण की तुझ्या तर आता.
आय ग चुकायच्या. मामा मी ना हो का ते पुरगीने मारले तुम्हाला? तू पण मार, मी पण मारू. चुकायच्या मला नव त्या पुरगीला मार. बर बर मारतो मारतो.
पप्पा, काय झालं? लागलं तुम्हाला?
चादर आता पळ पळ लवकर, पळ पळ.
पळ, पळ, पळ. आ, नका. आ, आ, आईच्या गावात. ओय. आईच्या गावात. ए, पळ. हॅलो, बोल ना प्रीती. काय नाही, बसलोय बघ पप्पांचा लॅपटॉप घेऊन. 3 कोटीची डील करायची आता. <laughs> 10 लाख रुपये दिले कामगारासनी. अरे अगं ठेवतो, नवरा आला माझा, आपलं मित्र आलाय माझा, ठेवतो, बाय.
त्या फोनवर कोणावर गुलू गुलू करतेस?
अरे भावा, मला फेसबुकवर एक पुरगी पटली.
काय सांगतोस? बघू फोटो.
अरे फोटो अजून तिनं पाठवलेला नाही, पण आवाजावरून तर एकदम चिकनी वाटते. अजून एकमेकांनी आम्ही बघितलेलं नाही, डायरेक्ट व्हॅलेंटाईन डेला भेटणार आहे आम्ही.
फुरट्या, ही आंधळ प्रेम तुझ्या अंगलट येईल.
नाही येत बुरट्याचा.
बरं, कुठलं आहे ती?
मुंबईच्या आहे ती, प्रीती नाव आहे तिचं.
अला का ती मुंबईची आणि तो असा गावठी, तुला भाव देईल का ती?
भावा, मी तिला सांगितलं मी पुण्याचा आहे, माझं जॉन नाव आहे सांगितलं तिला.
अरे वागा, हुशार आहेस की.
होय भावा, तिचा फोन आलाय, जरा बोलतो, जा तिकडे.
बरं बरं हा.
हा बोल ना प्रीती. काय नाही, आत्ता जस्ट ब्रेकफास्ट केला. अगं ते माझा फ्रेंड आला होता म्हणून ठेवला फोन. हा, आता चाललोय वॉकिंगसाठी. तू काय करते?
अरे मी मम्मीसाठी ब्रेकफास्ट बनवतीये.
होय का? मग मला पण थोडा खायला दे ना ब्रेकफास्ट.
अरे ये ना मग, गरम गरमच आहे, अजून वाफा निघतेत आणि खूप टेस्टी पण आहे.
होय काय? अगं ऐकूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय बघ.
मग येतोस काय मुंबईला ब्रेकफास्ट खायला?
हा येतो येतो. आणि हे बघ, आपण भेटल्यावर मला तोच ब्रेकफास्ट पाहिजे जो आता तू करतेस.
बर बर, थांब जरा, आमच्या इथलं काळं घुबाड आलंय, तुला नंतर कॉल करते.
बर बर, मी पण ठेवतो. मला पण इथं एक काळ्या तोंडाची माकडीन दिसल्या.
बर बर ठेव. ए वैब्या माकडा, काय बघतोयस?
ए बघून या तोंडाचे, मी तुझ्याकडे कशाला बघू काय? मी इकडे आलो तर माझ्या गर्लफ्रेंड वर फोनवर बोलत.
लय शहाणा होऊ नकोस, मला पण बॉयफ्रेंड आहे.
हा बॉयफ्रेंड आहे, जा शिळपडले तोंडाचे, जातच.
हेल्पटण्या जा.
हा आईला परत प्रीतीचा फोन आला वाटतं. हॅलो, बोल ना प्रीती.
अरे हाकलून लावलं त्या घुबडाला.
अगं मी पण त्या माकडीला काळीला काय काय बोलणीत ना हाकलून लावलं.
बरं झालं.
हा काय करतेस तू?
काय नाही बघ, आता शॉपिंगला जाणार आहे मॉलमध्ये मम्मी सोबत.
बर बर, चांगली शॉपिंग कर. बर बर, डॅडी आलं, डॅडी आलं, ठेवतो ठेवतो.
वैद्या, जा तिकडे म्हशी धुत जा.
काय बाप्पा? बर बर, धुतो धुतो.
अजून कसा फोन आला नाही जॉनचा? मीच लावून बघते.
हा बोल ना प्रीती.
अरे काय करतोयस जॉन?
काय नाही, आमच्या डॅडनं मला कार धुवायला सांगितले, त्या कार धुतोया.
अय्या, कार पण आहेत तुमच्याकडं?
होय, काळ्या कलरची एक फॉर्च्युनर आहे, पांढऱ्या कलरची मर्सिडीज आहे आणि बारकी एक अल्टो पण आहे बघ.
मला कधी बसवणार तुमच्या कारमध्ये?
हा तुला बसवतो म्हणजे घेईल शिंगावर.
काय?
म्हणजे शिमग्याला मी येणार आहे तेव्हा भेटू आपण, तेव्हा बसू तुला कारमध्ये.
बरं ठेवते, माझी मॉम आली.
बरं बरं चालते, ठेव.
आल्या काय लिकीच नाही ना पेट्रोल पेट्रोल.
हॅलो, काय करतोयस?
काय नाही, आमची सोन्याची खाण आहे ती स्वच्छ करायला लागलोय.
अय्या, तुमची सोन्याची खाण आहे म्हणजे तुम्ही खाणीतनं सोनं काढता होय?
खाणीतनं सोनं काढत नाही, खाणीत सोनं टाकतो.
म्हणजे?
म्हणजे आमच्यात सोनं लय झालंय ग, म्हणून लय झालेलं सोनं आम्ही टाकून देतो.
मला पण पाहिजे थोडं सोनं.
बर बर, ढीग सोनं आहे आमच्याकडे, भेटल्यावर देतो तुला.
बर चालेल, लवकरच भेटूया मग आपण.
पण भेटायचं कुठं?
अरे मी मुंबईला राहते ना आणि तू पुण्यात. तू इकडं मुंबईला आलास तर माझ्या घरातल्यांना सापडेल आपण आणि परत मार खावा लागेल दोघांना पण.
मग काय करायचं म्हणतेस?
अरे आपण ना वाटेगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावात भेटूया.
आईला वाटेगाव म्हणजे आमचंच गाव आहे, आमच्याच गावात भेटायचं म्हणते काय? बरं झालं मुंबईला जायला ताप वाचला.
काय झालं, माहित आहे ना वाटेगाव?
हा हा माहित आहे माहित आहे, उद्याच भेटूया मग आपण.
चालतंय, वाटेगावात एक मोठं मंदिर आहे, तिथे भेटूया आपण उद्या.
बर बर चालतंय, भेटूया. Yes yes.
ए वैभ्या भावा, काय एवढा चक्काळायस?
अरे भावा, फेसबुकवरनं ती पोरगी पटली होती ना मला, प्रीती, तिनं मला भेटायला बोलवलंय.
अरे पण भावा तुम्ही दोघांनी एकमेकाला बघितल्या नाही, ओळखणार कसं?
ओळखतंय भावा, खरं प्रेम केलंय मी.
बरं बरं चालतंय, ओके okay, all the best.
चालतंय, ओके जाऊ.
हा.
बर बर, thank you बाबा.
कुठ शोधू तुला, काही सुचना मला.
आईला अजून कशी आलं नाही मंदिरात ही? सगळं मंदिर पालतं घातलं तरी दिसेना. आईच्या गावात.
Hello John.
हा बोल ना प्रीती.
अरे कुठे आहेस तू?
अगं मंदिरात आलोय मी, पण एक काळी मांजरी आडवी गेली नव्हता माझ्या.
माझ्या पण काळं डुक्कर आडवं गेलं.
अगं जाऊ दे, तू कुठं आहेस आत्ता?
मी मंदिराच्या डाव्या बाजूला आहे.
अगं मी मंदिराच्या उजव्या बाजूला आहे.
मग ये ना तू इकडे डाव्या बाजूला.
बर बर चालतंय, आलोच. हॅलो प्रीती.
हा बोल ना जॉन.
अगं मंदिराच्या मागं नको भेटायला, तिथं काळी मांजरी नाही, मला लय भ्या वाटतं या.
हो अरे, ती काळं डुक्कर पण आता इथंच आलेलं, मला पण लय भ्या वाटते.
बरं एक काम करूया, मंदिराच्या पुढच्या बाजूला भेटूया आपण.
बर बर ऐक की, गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या पाठीमागं उभा राहते मी.
बर बर चालतंय, मी फिरून गणपतीच्या मंदिराजवळ येतो तिकडं.
हा हा चालतंय, ठेव.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
गणपतीचं बारकं मंदिर, ह्याच्या मागच माझी प्रीती उभा आहे. हळूच जातो आणि तिला I love you म्हणतो गुलाबाचं फुल देऊन. I love you Preeti.
I love you too John. ये ना बाहेर. वैभ्या माकडा, तू आहेस व्हय जॉन?
शाले काळे, तू आहेस प्रीती.
तुझ्या तर आता मला गंडी होतीस मी.
Valentine's डेला गर्लफ्रेंडच्या घरचे तिला घरात कोंडून ठेवतात तेव्हा.
हॅलो वैभव.
हा बोल ना पूजा.
ऐक ना, 10 मिनिटात येते मी, आपण भेटूया.
बर बर लवकर ये, ट्रॅक्टर जवळ थांबलोय बघ.
हा येते लगेच.
आज उनसे मिलना है.
ए टिंगाने इकडून निघालायस, घरात बस.
काय झालं आई?
कुत्रे तो कुठला 7 दिवसाचा रोग आलाय की Valentine's day, तुला पण त्या रोगाची लागण होईल. गप घरात बस.
अगं नाही काय होत आई, जाते की बाहेर.
घरात बस नाही तर पडसावर मारीन बघ.
बर बर जाते.
हायला अजून कशी आली नाही भेटायला ही? हॅलो पूजा.
हॅलो बोल ना वैभव.
अगं ये की लवकर भेटायला, मी वाट बघत थांबलूया.
अरे माझ्या आईला कळले रे व्हॅलेंटाईन डे बद्दल, 7 दिवस मी नाही घरातनं बाहेर येऊ शकत आता.
बर बर चालतंय, करतो मी काहीतरी आयडिया. ठेव.
हा कर काहीतरी.
हा फुलं घ्या फुलं, गुलाबाची फुलं घ्या फुलं, गुलाबाची फुलं.
नको आहे आम्हाला फुल.
हा मावशी घ्या की हो मावशी.
नको आहे तर.
आई घे की ग.
बरं घेते. कितीला आहे फुल?
फक्त 10 रुपयाला मावशी एक फुल.
आम पैसे घेऊन आले.
पूजा मी आई इथं हॅपी rose day.
कुत्र्या वैभ्या माझ्या पोरगीला फुल देतोस.
मावशी पूजा बाय बाय टाटा.
हॅलो वैभव, उद्या चॉकलेट डे आहे, मला चॉकलेट कसं देणार तू?
सांगतो तसं कर, आजारी पडायचं नाटक कर आणि डॉक्टरला घरला बोलू.
काय करू? हा चालते. आई ग
ए चल भांडी घास.
आई, माझं डोकं दुखतंय आणि पोटात पण दुखतंय जास्त.
चल मग डॉक्टर कडं.
आई माझ्या त्राण नाही डॉक्टराकडे जायचा, त्यालाच बोलव की ग घरी.
बरं बरं बोलवते.
हा
हॅलो डॉक्टर.
हाय बोला.
अहो घरी या, आमच्या पोरगीच्या पोटात दुखतंय.
बर बर चालतंय, आलो 10 मिनिटात.
हा.
पड पड हळूच. हा ओके.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
<laughs> काय हसताय? पेशंट चेक करा. आणि थांबा थांबा, मी तर वाघमारे डॉक्टरला बोलवलं होतं, तुम्ही कोण?
हा करतो. मी त्याचा भाव टांग मारे.
बरं बरं करा चेक.
काय होतंय बाळा?
पोटात दुखतंय आणि डोकं पण दुखतंय.
ठीक आहे, तुला औषध देतो, सकाळ दुपार संध्याकाळ खा. मावशी हेलिकॉप्टर आले बाहेर बघा. नाही, वर आहे वर, जरा वर. हॅपी चॉकलेट डे, थांब ठेवतो. हॅपी चॉकलेट डे, सकाळ दुपार संध्याकाळ खा. हा गेला मावशी, या. येऊ का?
हा
जातो मावशी.
आणि इकडे बाळा, मी तुला देते गोळी.
अगं नको आई, मी घेईन परत.
अगं असू दे, आण देते आण. हा कॅडबरी. ए थांब थांब,
काय मावशी तुम्हाला तपासायचंय काय?
मला नाही तपासायचं. कुत्र्या वैभ्या माझ्या पोरगीला कॅडबरी देतेस?
हॅलो वैभव, जास्त लागलं नाही ना रे तुला?
नाही नाही, फक्त पाठीचा कणा मोडलाय. तुझी आई काय WW मध्ये होती का काय?
गपे ना आलाय का? आणि ऐक, उद्या टेडी डे आहे, मला टेडी पाहिजे.
दाढी पाहिजे? दाढी कशाला? दाढी लावून कुठे जाणार आहेस तू?
अरे दाढी नाही, टेडी. टेडी म्हणजे बाहुला, बाहुला पाहिजे मला.
हा तात्यांचा बावला आणू काय?
नको, मला चांगला टेडी पाहिजे, चांगला बाहुला घेऊन ये मला.
बर बर चालतंय, आणतो आणतो.
हा
हा ठेव, बाय. हा टेडी हाय वाटतं पूजा, नेऊन देतो टेडी. पूजा, भीतीच्या वरनं टाकतो टेडी, कॅश घे.
आईच्या गावात डोसक फोडलं माझं, मेलो. आईला कोणी फेकून मारलाय बावला?
आईच्या गावात तिनं मागं फेकला काय बावला का टप्पा पडून आला? आईला टाकतो परत आणि एकदा.
आईच्या गावात आतडी बाहेर काढली. कोण आहे रे त्याच्या आईला मस्तीला आलाय?
आईच्या गावात ही बावला मागं का फेकून मारत्या? डबल टाकतो आईच्या गावात. मामा भीतर गागा बसलाय.
थांब तुला धावतो तुझ्या तर.
अरे पप्पानी मारल्यावर लय लागलं का रे तुला?
अगं लय नाही लागलेलं, पण हाडांचा खिमा केलाय तुझ्या बान. आता काय तुझ्या घराकडे फेराकणार नाही मी.
गप्पे माकडा. ऐक की, उद्या हग डे आहे.
हा तुझ्या पप्पानं मारल्यावर सगळ्या रस्त्यानं माझा हागडे झालाय.
अरे मूर्खा, तसला हगडे नव्हे, अरे मिठी मारायचा हगडे.
हा तसला वाला आ येतो येतो, कवा येऊ?
घराच्या मागे ये सकाळी लवकर.
बर बर चालतं, येतो घरामाग.
हा लवकर ये.
बाय बाय, ठेव. आ आईला एवढ्या पाट चालू या, अजून कशी आली नाही पूजा?
वैभव,
हा ये ये पूजा.
Happy hug day.
असं नको, मला तुला खरोखर हग करायचा आहे.
गप्पे, मला लाज वाटते.
लाजतेस काय? मी डोळं बंद करतो, मला कर हग.
बर चालते.
कर लवकर, डोळं बंद केली ती. आता तू करतेस का मीच करतो हग? हा पूजा, तू आंघोळ केलेली नाहीस काय? कुत्र मेल्यागत घाण वास येते तुझ्या अंगाचा.
नाही केलेली आंघोळ.
आता बाच्या आवाजात बोलू नको, मला सगळं कळतंय, तसला आवाज काढू नको.
लय अक्कल वाटते तुला. ठीक आहे, घे घे, बस का तुला, बस का.
बाबा आले बाबा, टन्ना आला बाबाला आईच्या गावात. बाबा आले बाबा.
उंडगे बाबा आले.
काय पाहिजे बाबा?
मी हात बघून भविष्य सांगतोय माते.
मग माझा हात बघून भविष्य सांगा की.
द्या हात बघू. आईच्या गावात माते एवढा वजन तर हात देऊ नको, हलका हात दे तुझ्या पुरगी बिरगीचा.
सांगणार असलास तर सांग, नाही तर वाटल लाग.
बर बर सांगतो माते, बघू हात. माते, हा माते तुझ्या घरात अन्नधान्याचा तुटवडा आहे.
बाबा तुम्ही कसं ओळखलं?
त्यात काय बारकं पोरगं पण सांगल, खाऊन खाऊन म्हशीगत सुटल्यास तुला सगळं पोतभर धान्य लागत असेल.
तुला उठला फोड, तुला चल वाटेल लाग.
माते पण तुझा स्वभाव खूप प्रेमळ आहे आणि माते तुला 2 दिवसात धन लाभ होणार आहे, सोन्याचा हंडा मिळणार आहे तुला.
खरंच बाबा? या की आज, चला चला चहा देते करून तुम्हाला, या.
आ जुळलंय. आ चला चला माते.
बाबा आत कुठं इथं बसा.
माते चुकून गडबडीत आत गेलो माते.
बाबा काय वाकून बघताय आतमध्ये?
हंडी आपला हंडा माते, सोन्याचा हंडा. तुला मगाशी म्हटलं तो हंडा दिसतोय का बघितलं.
बरं बाबा माझ्या पोरीचं भविष्य बघा की.
त्यासाठी चालूय आपलं भविष्य बघतो पुरगीचं.
काय?
बोलवा माते तिला.
पूजा बाहेर ये.
काय बाई?
बस तिथे, बाबा भविष्य बघणार आहेत तुझं.
असं का? बघू हात बालिके. बालिके तुला चांगला नवरा मिळणार आहे.
अय्या खरंच? कसलं भारी.
माते तू घराला 5 प्रदक्षिणा मारून ये, येड घाल घराला 5, तर तुला धन लाभ होईल, चांगलं धन मिळेल तुला, धनाचा हंडा मिळेल सोन्याचा.
हो हो जाते.
जा माते. पूजा मी वैभव आहे.
अरे वैभव तू कशाला इथं आलायस? पप्पा घरातच आहेत, सापडशील की.
नाही सापडत, आज किस डे आहे, मला किस पाहिजे.
वैभ्या तसलं काय नाही बरं का, आई येईल अरे.
नाही येत आई.
बाबा 5 प्रदक्षिणा घालू का 10 घालू?
माते 20 प्रदक्षिणा घाल तू, आणि लवकर आलीस तर 50 प्रदक्षिणा घालायला लावणार. जा लवकर. पूजा तुझी आई गेली. ये.
वैभ्या तू इथं माझ्या पोरगीला फसवा.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.